नमस्कार मंडळी, आता आपण आहोत अजितदादा केसरी पर्व दुसरे. आज गोजुबावी मैदानामध्ये आलेलो आहे आणि आज नवम हिंद केसरी बकासूर आणि सर्जा आज गट नंबर 3 मध्ये पळालेली गाडी आणि चांगली विजयी झालेली आहे. आज बकासूर आणि सर्जाची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करू. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
माझं नाव समीर प्रधान.
बैलाचं नाव काय आपलं?
छोटा सर्जा, घोटचा छोटा सर्जा.
आज अजितदादा केसरी पर्व दुसरे मैदान, आज बकासूर बरोबर पाहिला होता.
हां.
गट क्रमांक किती होता आज?
3 मध्ये 4 नंबर तासाला होता.
कशी पळाली गाडी आज?
1 नंबर गाडी पळाली.
याच्या आधी कोणकोणत्या बैलांबरोबर पळाला?
याच्या आधी पळाला मथुरसोबत, मुरुमचा सुंदर, भालचा पक्षा, अजून DSP sarpanch, sarpanch टिटवी, सुपण्याचा टिटवी, नामांकित बैलासोबत पळलाय.
कुठं झालती सर्जाची खरेदी? कुठं झालती आपली?
सर्जाची खरेदी झाली घरचाच.
घरचा आहे?
हां.
घरच्या गाईचा आहे.
हां.
आता आदत मध्ये आहे का?
नाही, आता दुसरा आहे.
दुसरा झालेला आहे.
हां.
पैऱ्याचं नियोजन कसं झालं आज? बकासूर बरोबर पळालेलं आहे.
बकासूर सोबत पैरा दादाने केला होता.
नियोजन चांगलं होतं, गाडी पण चांगली पळाली.
चांगली पळाटी आली, खूप स्पीड लागला.
बैलाची जात कोणती होती आपल्या?
खिल्लार.
खिल्लारमध्ये पैदास कशी होती म्हणजे बैलाची?
आमचा मोठा सर्जा आहे ना, त्याचीच पैदास आहे.
मोठा सर्जा.
बिनजोडचा बादशाह होता मोठा सर्जा मुंबईमध्ये. त्याला 5 वर्ष नाव गाजवलंय.
मुंबईमध्ये.
त्याच्या पावलावर पाऊल आता छोटा सर्जा.
मग आपला सर्जा आता तिकडं बिनजोडला पण पळतो का हा बारका?
हा, बिनजोडला पण पळतो. बिनजोडमध्ये पण टॉपला आहे मुंबईमध्ये.
मोठ्या सर्जा बरोबर म्हणजे याचं छोट्या सर्जा नाव आलं तुझं.
हा, छोट्या सर्जा नाव ठेवलं.
आता सर्जा आहे का मोठा?
हा, आहे, अजून आहे.
गाय वगैरे घरचीच आहे का?
हा, घरचंच.
नियोजन सगळं कोण करत आता?
दादा करतो, अरुण पाटील, जगदीश कोळी.
दादा का? आता रात्री कधी आलते तुम्ही इकडं?
आम्ही रात्री 1 वाजता निघालेलो घरातून.
घरी येऊन 1 वाजता निघाले.
बैल इकडे जातो साताऱ्याला.
इकडेच असतो.
हा.
काय सांगसान आज नवम हिंद केसरी बकासूर, काय सांगसान त्याबद्दल?
आज आम्ही खूप खुश आहे. आमच्या सर्जाने आमचं एक स्वप्न पूर्ण केलं. आमची पण इच्छा होती का बकासूर सोबत आमच्या सर्जाने पळावं आणि ती इच्छा आमची आज पूर्ण झाली आणि आम्ही आज 100% गुलालामध्ये राहणार.
अजून कुणाबरोबर इच्छा आहे पळण्याची आपली?
आता लास्ट इच्छा होती. आता आम्हाला खूप पायऱ्यासाठी फोन येतात, पण आमची इच्छा होती बकासूर सोबत पळण्याची.
बघ, सुट्टीला वगैरे कोण असतं आता?
सुट्टीला दादाच असतो, अरुण दादा, जगदीश कोळी.
दादा अरुण दादा आणि जगदीश कोळी.
बैल कसा असतो, झोपून असतो उभा?
हा, झोपून असतो.
झोपून शांत पाहिजे, शांत स्वभावाचा बैल आहे.
ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर.
बबलू ड्रायव्हर होता.
हां, चांगलं आहे, फुल स्पीड लागला गाडीला.
गाडी चांगली हाकली त्यांनी. याच्या आधी कोणकोणते ड्रायव्हर बसले ते गाडी?
Achyut driver, Atil driver, Dilip driver, आमचे कालू ड्रायव्हर बुद्दुल मुंबईमध्ये.
स्पीड कसं आहे तळात ना बैलाचं?
तळापासून ते पार शेवटपर्यंत एकच स्पीड आहे, सेम स्पीड.
खुराक काय असतो आता बैला?
हां हां, खुराक असतो.
खुराक वगैरे काय असतो घरी?
खुराक खारीक आहे बैलाला, बदाम आहेत.
खारी भात.
आणि मोकळ्या वेळात व्यायाम वगैरे कसा असतो बैलाचा?
बैलाला पवानी सकाळ.
पोहणे वगैरे. धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा सेमी फायनल आणि फायनल.
Thank you.
Thank you.
मोल शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज अजितदादा केसरी भव्य बैलगाडा शर्यत होती आणि पर्व दुसरे होतं आणि आज सर्जा बरोबर आपला पायरा होता. गाडी कशी पळाली आज?
चांगली पडली गाडी.
किती नंबर होती गटामध्ये आज?
3 नंबर गटात.
3 नंबर गटामध्ये. आज कोण होतं ड्रायव्हर वगैरे?
बबलू याच्याच होतं.
बबलू चाचा होते. आणि पायरा कसा जुळला होता आज?
हे मामाने नियोजन केलं होतं.
मामाने नियोजन केलं होतं. भरपूर आता इच्छा आहे बकासूर आपल्या सरांचा सर्जा बरोबर पण पळाला आणि अजून एकदा पळण्याची परत एक इच्छा आहे शौकीनांची,
बघू ना, होईन ना पुढं.
पूर्ण होईल. आता सेमी फायनल कधी आज गट किती निघाले तरी?
हे अजून काय मी एवढं बघितलं नाही का.
पल्ला कसा वाटला मैदानाचा आज?
चांगलं आहे मैदान, एक नंबर.
आज बकासूरची कशी असते तयारी येण्यासाठी?
काय सकाळी उठायचं, बैल धुवायचा, भरायचा, निघायचं.
आता बरेच मैदान आम्हाला बकासूरमध्ये 3-4 मैदानामध्ये गुलालामध्ये झाला नाही का, तर नियोजन चांगलं पाहिजे म्हणजे पायऱ्यासाठी.
अरे सगळ्यांची इच्छा असते की बकासूर आम्हाला आमच्या बैलासोबत पळला पाहिजे. त्यामुळं लोक घरी येऊन बसतात नाही का, की आम्हाला एक मैदान द्या, एक मैदान द्या. आणि घरी आले आपण त्यांना नाराज करत नाही. त्यामुळं काही कारणास्तव बैल द्यावं लागतं. मैत्रीचं नातं असतं, कुठे चांगले संबंध असतात, त्यामुळं बैल द्यावा लागतो.
आणि बकासूर खरं आज सर्जा बरोबर पळाला, एक नंबर गाडी पळाली नाही का, अंतर पण चांगलं टाकलं होतं. तर म्हणजे सर्जा मुंबईला मध्येच पळतो का?
हो, आत्ता घाटावरती बी पळायला लागला.
घाटावरती पण पळायला लागला. याच्या आधी म्हणजे पळताना तुम्ही बघितलं असं मैदानामध्ये, त्यामुळे नियोजन चांगलं झालं.
हो, बघितलं. हो,
तर आम्हाला सगळ्यांना एक अपेक्षा आहे की आज बकासूर खरंच गुलालामध्ये राहीन आणि सर्जा आणि बकासूर एक नंबर काम करीन. मोल शेठ तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.